माध्यमामध्ये प्रसारित होणाऱ्या विविध बातम्या, व्हिडिओज, पोस्ट वगैरे यातून वन्य प्राण्यांनी माणसावरती केलेले आक्रमण, हल्ले आणि मानवी वस्तीमध्ये त्यांचा वाढलेला संचार यामुळे मानव आणि वन्य प्राणी यांच्यातील संघर्ष हा विषय पुन्हा नवीन चर्चेमध्ये आलेला आहे. तर या विषयाबाबत चर्चा करण्या अगोदर काही आपण आधारभूत माहिती बघण्याचा प्रयत्न करूयात. नमस्कार, Arun Barde ब्लॉगमध्ये आपले सर्वांचे स्वागत. अन्न पाण्याच्या शोधामध्ये जेव्हा मानव प्राणी हा झाडावरून जमिनीवरती आला त्यावेळेस इतर प्राण्यांशी संघर्ष करत त्यांनी अन्न पाणी तर मिळवलेच, पण सुरक्षित निवारा मिळवण्यासाठीही त्यांनी मैदानी भागावरती आपला रहिवास वाढवला. या सुरुवातीच्या काळापासून म्हणजेच मानवाचा विकास होण्या अगोदरपासूनच मानव आणि वन्य प्राणी यांच्यातील संघर्ष हा कायमस्वरूपी चालूच राहिला आहे. आणि हा संघर्ष मुळात संघर्ष नसून हा अस्तित्व टिकवण्यासाठीचा एक नैसर्गिकपणाचा एक तो भाग आहे आणि यामध्ये काळानुसार चढ उतार होत आलेले आहेत. समूहाने राहणाऱ्या मानवाचा बौद्धिक सामाजिक विकास होत असताना आपल्या समूहाच्या अन्न पाण्याच्या गरजा पूर्ण करण्यासाठी त्यांनी नदीकाठावरती आपली वसाहत वाढवली व शिकारी शिकारीची पद्धतीने वापरली. या काळापासूनच आपल्या अन्नाची गरज भागवण्यासाठी त्याने शिकार व फळं फुलं याचा वापर केला. हळूहळू या काळापासूनच फळांच्या बियापासून झाडं उगवणं, अन्नधान्याचे बी टाकून त्यापासून अन्नधान्य उगवणं ही प्रक्रिया त्या काळापासून सुरुवात झाली व त्याला शेती करण्याची पद्धत त्याला आत्मसात झाली. यासाठी त्यांनी मैदानी जमिनीवर झाडाझुडपांची दाटीरेटी कमी करण्यास सुरुवात केली आणि या प्रक्रियेमध्ये वन्य प्राणी हे मानवी वस्तीपासून मागे मागे जंगलात सरकत गेले व नकळत मानव आणि वन्य प्राणी यांच्यात सीमा निर्माण झाल्या. या सीमा ओलांडल्याने पुन्हा एकदा दोघांमध्ये नव्याने संघर्ष निर्माण होत गेला. वाढती लोकसंख्या, शहरीकरण, नागरीकरण, औद्योगिक विकास व यातून मानवाच्या वाढलेल्या जास्तीत जास्त गरजा यातून पुन्हा एकदा या संघर्षामध्ये भर पडत गेली. मानव प्राणी आणि वन्य प्राणी यांच्यातील संघर्षाच्या प्रकार आणि स्वरूप बघण्याचा आपण प्रयत्न करतो. नैसर्गिक स्वभावानुसार जर त्यांना आपल्या मूळ राहत्या भागामध्ये अन्न, पाणी, सुरक्षित निवारा या गरजा पूर्ण करण्यासाठी जर अडचणी निर्माण झाल्या, समस्या जर निर्माण झाल्या तर ते त्या भागामधून स्थलांतर करतात. अन्न, पाणी आणि सुरक्षित निवारा या बाबतीमध्ये मानवाने खूप चांगल्या पद्धतीने आपल्यासाठी व्यवस्था निर्माण करून ठेवलेली आहे. अन्न अन्नाची गरज पूर्ण करण्यासाठी त्याने शेतीच्या माध्यमातून तो संपूर्ण जगाचं अन्नधान्याची गरज पूर्ण करत असतो. तर पिण्यासाठी त्याने नैसर्गिक जे संसाधन आहेत, नदी नदी, ओढे, नाले, त्याचबरोबर यामध्ये परिस्थितीनुसार दुष्काळी स्थिती निर्माण होत असल्याने त्याने बोरवेल, विहीर, पाटबंधारे, धरणे यांची यांची निर्मिती त्याने केलेली आहे. आणि सुरक्षित निवाराचा जर विचार केला झाला तर मानवाने इतर प्राण्यांपेक्षा खूप चांगल्या पद्धतीने घराची रचना निर्माण केलेली आहे. वन्य प्राणी आणि पशुपक्ष्यांचा जर विचार केला तर निसर्गामध्ये जे अन्न पाणी आहे यांचा ते प्राथमिक अवस्थेनुसार वापर करतात. पाण्याच्या बाबतीमध्ये पण निसर्गातील संसाधने आणि मानवांनी तयार केलेले संसाधने यांचा ते पाण्यासाठी वापर करतात. निवाऱ्याचा जर विचार केला तर जंगल, जंगलातील दाट झाडे झुडपे यांचा ते वापर करतात. अन्न, पाणी आणि निवाऱ्याच्या बाबतीमध्ये मानवाने या प्राण्यांसाठीची चांगली व्यवस्था निर्माण केलेली आहे. मानवासहित इतर पशुपक्षी अन्न, पाणी आणि सुरक्षित निवारासाठी स्थलांतर करत असतात. स्थलांतराच्या बाबतीमध्ये मानव प्राणी आणि वन्य प्राणी यांच्यातील जर फरक जर बघितला, मानव मजुरीसाठी, नोकरीसाठी, व्यवसायासाठी स्थलांतर हे करावंच लागतं. पाण्याची टंचाई जर निर्माण झाली तर माणसालाही पाण्यासाठी भटकंती करावं लागते. राहत्या भागामध्ये जर धोक्याची परिस्थिती निर्माण झाली तर सुरक्षित निवारासाठी त्याला स्थलांतर हे करावंच लागतं. म्हणजे या तिन्ही बाबतीमध्ये स्थलांतर हे एका गावातून दुसऱ्या गावामध्ये किंवा गावातून छोट्या शहरामध्ये किंवा छोट्या शहरामधून मोठ्या शहरामध्ये किंवा इतर शहरामध्ये किंवा राज्यामध्ये, वेळप्रसंगी परदेशामध्ये जाणं हे स्थलांतरच असतं. प्राण्यांच्या बाबतीमध्ये जर विचार केला, प्राणी शिकारीसाठी, शिकारीसाठी हे स्थलांतर करत असतात, पाण्यासाठी स्थलांतर करत असतात. त्यावेळी सुरक्षित निवाऱ्याची जर त्यांना गरज निर्माण झाली तर एका जंगलातून ते दुसऱ्या जंगलामध्ये स्थलांतर करतात किंवा जंगलासारखी परिस्थिती असलेले, भौगोलिक स्थिती असलेले भागामध्ये ते स्थलांतर करण्याचा प्रयत्न करतात. मुळात स्थलांतर हेच मानव आणि वन्य प्राणी यांच्यातील संघर्षाचं मूळ कारण आहे. या स्थलांतरामध्ये ज्यावेळेस शाकाहारी वन्य प्राणी जे आहेत ते जेव्हा स्थलांतर करतात, भटकंती सुरू करतात आपल्या चारा पाण्यासाठी, तेव्हा त्यांच्या पाठोपाठ जे मांसाहारी प्राणी आहेत त्यामध्ये वाघ, बिबट्या, तरस, अस्वल, लांडगे हेही शिकारीसाठी त्यांच्या पाठोपाठ स्थलांतर करायला सुरुवात करतात, भटकंती करायला सुरुवात करतात. जेव्हा जंगलाबाहेर स्थलांतर करायला सुरुवात करतात तेव्हा सर्वप्रथम त्यांचा संपर्क हा शेती विभागाशी येतो, शेती क्षेत्राशी येतो. शेतीच्या आसपास राहणारे वाडे, वस्ती, गावे, छोटे लहान मोठे यांच्याबरोबर संपर्क येतो आणि या संपर्काचा या संपर्कामध्ये सगळ्यात जास्त परिणाम हा शेती, शेतातील पिके, तेथील वस्त्या यांच्यावरती होतो आणि यातून मानव आणि वन्य प्राणी संघर्ष हा दिसून येतो. या संघर्षाचे स्वरूप बघूया आणि या संघर्षातून सगळ्यात जास्त परिणाम होणारा घटक बघूया. तर सर्वप्रथम ज्यावेळेस चाऱ्याच्या शोधासाठी शाकाहारी वन्य प्राणी ज्यावर स्थलांतर करतात, जंगलाबाहेर पडतात, तेव्हा शेतातील पिकं हे चाऱ्यासाठी उपलब्ध होतात आणि ते शेतातील पिकं जे आहे ते चारा म्हणून उपयोग करतात. मानव आपल्या अन्नाची गरज शेतीच्या माध्यमातून पूर्ण करतो, तर शाकाहारी वन्य प्राणी हे शेतातील पिकं कच्चे असू द्या किंवा पक्का पक्के असू द्या त्यांचा चारा म्हणून उपयोग करतो. त्यावेळेस इथं यांच्यामध्ये संघर्ष निर्माण होऊन जातो. तेव्हा यामध्ये शेतकरी वर्गाची अन्नधान्याची नासाडी होते व पिकांचे नुकसान होते. या शाकाहारी प्राण्यांचा जर विचार केला तर यामध्ये खास करून हत्ती आहेत, गवारेडे आहेत, रांडुक्कर आहेत, वानर आहेत, हरणं आहेत, कळपा कळपान राहणारे प्राणी आहेत. यांच्यामध्ये न नर जो असतो हे कळपाचं संरक्षण करण्याचं काम करतो, तर मादी जर तिच्या मागं जर पिल्ला असतील तर पिल्लांचं संरक्षण संरक्षण करण्यासाठी तीही खूप आक्रमक असते. तर कधीकधी वन्य शाकाहारी प्राण्या शाकाहारी प्राण्यांकडून माणसावरती आक्रमण होण्याची शक्यता जास्त असते. आक्रमण होतातच आणि तशा घटनाही आहेत आणि वेळप्रसंगी त्यांचा त्यात मृत्यू झाल्याच्या पण नोंदी आहेत. म्हणजे शाकाहारी प्राण्यांकडून एका बाजूला शेतकऱ्याच्या पिकाचं नुकसान तर दुसरीकडे शेतकऱ्याच्या जीवाचं नुकसान यामध्ये आपल्याला दिसून येतं. तर शिकारीसाठी आलेले हे मांसाहारी वन्य प्राण्यांकडून शेतकऱ्यांवरती पण हल्ले होतात आणि त्यांची जीवितहानी होती. म्हणजे यामध्ये वन्य शा मांसाहारी प्राण्यांकडून शेतकऱ्याच्या पाळीव प्रा प्राण्यांचं नुकसान, त्या त्यामुळे त्यांचं आर्थिक नुकसान, त्याच्यानंतर त्यांनी त्यांच्या हल्ल्यामध्ये शेतकऱ्यांचं जीवाचं नुकसान, जीवितहानी. म्हणजे एकंदरीत दोन्ही मार्गाने वन्य शाकाहारी प्राणी असू द्या, वन्य मांसाहारी प्राणी असू द्या, यांच्या यांच्यामध्ये नुकसान मात्र शेतकऱ्याचं होतं, त्याच्या पिकाचं होतं, त्याच्या पाळीव प्राण्यांचं होतं आणि त्याच्या जीवाचं होतं. महाराष्ट्रामध्ये बऱ्यापैकी शेती क्षेत्र हे पाण्याखाली येत चाललेलं आहे. अशामध्ये बागायती क्षेत्र वाढत चाललेले आहेत आणि या बागायती क्षेत्र भागामध्ये चाऱ्या पाण्याची सोय असल्या कारणाने शाकाहारी प्राण्यांची संख्या वाढत आहे आणि त्याच्या पाठोपाठ मांसाहारी प्राण्यांची पण संख्या वाढत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण एक मानव आणि वन्य प्राणी संघर्षाबाबत एक आधारभूत आणि धावती माहिती घेण्याचा प्रयत्न केला केलेला आहे. मुळात आता मानव आणि वन्य प्राणी संघर्ष हा विषय पाठीमागे राहिला असून आज मी तिला शेतकरी आणि वन्य प्राणी संघर्ष हा विषय गंभीर बनत चाललेला आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये तर आपण आधारभूत माहिती बघण्याचा प्रयत्न केला आहे, पण पुढील व्हिडिओमध्ये शेतकरी आणि वन्य प्राणी संघर्षाबाबत आपण सविस्तर माहिती बघण्याचा प्रयत्न प्रयत्न करूयात. तोपर्यंत.